सगळीकडे आता ऊन वाढत चाललं आहे, तर आपण आज मलाईदार लस्सीची रेसिपी बघणार आहोत. लस्सी बनवण्यासाठी मी घट्ट दही घेतलं आहे. तुम्ही घरीच बनवलेले दही देखील वापरू शकता किंवा तुम्ही विकतचे दही देखील घेऊ शकता. त्यानंतर मी ज्यूसचं भांडं घेतलंय आणि त्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. दही टाकताना त्यातील जे पाणी आहे तर ते टाकायचं नाही, जे घट्ट घट्ट वरचं आहे तर ते अलगद चमच्याने उचलून घ्यायचं. पाणी घेतल्यामुळे लस्सी घट्ट बनत नाही. नंतर एक वाटी साखर आपण त्यामध्ये टाकणार आहोत. दही जर जास्त आंबट असेल तर थोडी जास्त साखर टाका. एक चमचा विलायची आणि आता हे छान मस्त मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवल्यामुळे लस्सी खूप घट्ट होते आणि छान त्याला टेक्स्चर येतं. त्यानंतर तुम्ही बघू शकता किती थिकनेस आहे. आता आपण लस्सी सर्व करून घेऊयात. तर एक छान ग्लास घेतलाय मी, त्यामध्ये आपल्याला लस्सी ओतून घ्यायची आहे आणि थोडे सजावटीसाठी मी बदाम त्याच्यामध्ये टाकला आहे. तर फक्त 5 मिनिटात मी लस्सी बनवली आहे. तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून बघा आणि खूप टेस्टी देखील झाली होती. तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.